नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका सध्या खूपच जास्त रंजक वळणावर आहे. त्यामध्ये आता एक नवीन ट्विस्ट येताना दिसणार आहे. महाशिवरात्री विशेष भाग 27 फेब्रुवारीच्या भागामध्ये सायलीच्या समोर अथर्व विचारे या नवीन पात्राची एंट्री होणार आहे. त्याला पाहताच सायलीच्या चेहऱ्यावरचा रंग उडताना दिसणार आहे. साक्षीने अथर्व विचारेचा मृत्यू झालाय असा जबाब कोर्टात दिलेला असतो, पण प्रत्यक्षात मात्र अथर्व विचारे जिवंतच आहे. याच अथर्व विचारेची भूमिका साकारण्यासाठी मालिकेत एका नव्या अभिनेत्याची एंट्री होणार आहे. अथर्व विचारे म्हणून मालिकेत अभिनेता अनिरुद्ध जोशी एंट्री घेणार आहे. आता यानंतर पुढे तुम्हाला काय वाटतं, मालिकेत कोणकोणते नवीन ट्विस्ट येतील ते कमेंट्स करून नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.